सोळा तारखेला प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ आले होते, त्याचेच आपण बरेच काही विषय मांडले आहेत. मग आज
काय काल आता बच्चूभाऊ बच्चूभाऊ आल्यानंतर सोळा तारखेला करमाळा तालुक्यात केम या ठिकाणी आले होते. त्यानंतर अ, अव- अवकाळी पावसाने अतिवृष्टी, ढगफुटी झाल्याने करमाळा तालुका आणि माढा तालुक्यामध्ये थैमान झाला आहे. तरी शेतकऱ्यांच्या शेतीतील माती देखील वाहून गेली आहे. अनेक पिके, केळी असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, अनेक पिकांचे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे आणि अ, शेतकऱ्यांच्या घराच्या दारामध्ये पाणी पूर्ण आतमध्ये शिरलं असल्याने अख्खा संसार रोडवरती आला आहे. आणि या यासाठी मी सरकारला, एक प्रशासनाला विनंती करतो की त्यांचे सरसकट पंचनामे करावे, त्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी, त्यांच्या कुठल्याही अटी न अटी शर्ती न लावता त्यांना पूर्णपणे अ, पंचनामा करून तातडीची मदत मिळावी. यासाठी आम्ही प- काल प्रांत ऑफिस व आज तहसील करमाळा येथे निवेदन दिले असून अ, आमच्या प्रहार संघटनेमार्फत व रयत क्रांती इतर सर्व शेतकरी संघटनेच्या अ, आव्हान आहे सरकारला की ताबडतोब पंचनामा करून सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मदत जाहीर करावी, ही नम्र विनंती.
आज अ, करमाळा तालुक्यात मी राजकुमार रामदास सरडे, जिल्हा संपर्क प्रमुख, रयत क्रांती शेतकरी संघटना, सोलापूर.
नाव.
काल अ, प्रांत ऑफिस येथे कुर्डुवाडी येथे निवेदन अ, प्रहार संघटना आणि रयत क्रांती संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी सादर केलेलं आहे. परंतु प्रशासनाकडे आमची एवढीच विनंती आहे की तुडपुंज मदत देण्यापेक्षा भरीव मदत द्यावी प्रशासनाने. हेक्टरे ठरवून अनुदान दिलं पाहिजे. सरसकट अ, कर्जमाफी आणि सरसकट पंचनामे झाले पाहिजेत. शेतकरी अनाथ झाला आहे, बेघर झाला आहे. काल परिस्थिती आम्ही पाहिली माढा तालुक्यामध्ये, काही गावांमध्ये आम्ही पूरग्रस्त भागांना भेटी दिल्या, परंतु गुरे, जनावरे, शेळ्या, कोंबड्या, म्हशी, जर्शी गाई, साध्या गाई हे स प्रत्यक्षात वाहून गेलेल्या आम्ही पाहिल्यात. आणि अ, अक्षरशः घरं पहिल्या मजल्यापर्यंत पत्र्याची घरं असतील ते पू पूर्णपणे बुडलेली आहेत. ऐंशी टक्के गावं पाण्यामध्ये गेलेले आहेत. लोकांचे ऊस असेल, मका, कांदा, बाजरी, गहू जे जे पिकं आहेत ते सगळी पाण्यामध्ये अक्षरशः पोहतायत, वाहून गेलेत. जमिनी मातीचा कणसुद्धा राहिलेला नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी, शेतकरी अन्नदाता आहे, पोशिंदा आहे, शेतकऱ्याचा कोणी विचार केला जात नाही. येशीत बसलं की सगळं विसरले, काय तुपाशी न काय उपाशी अशा अवस्था या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये चालली. त्याचा शेतकऱ्यांचा विचार व्हावा ही आमच्या रयत क्रांती संघटनेची मागणी.